सोलापूरच्या बार्शीत छन्नाछन्नीचं राजकारण तसं नवं नाही, पण बार्शीतलं वातावरण आमदार राजेंद्र राऊत आणि मराठा आंदोलक manoj jarange patil यांच्यातील वार पलटवारामुळे निवडणुकीआधीच तापलंय. एरवी बार्शीतील विरोधकांवर तुटून पडणारे rajendra raut manoj jarange मैदानात का उतरलेत? अवघ्या राज्यात ज्यांना प्रत्युत्तर देण्याचं धाडस कुणी करत नाही त्या जरांगेंना rajendra raut का भिडलेत यामागचंच कारण जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. भाजपला पाठिंबा देणारे आणि अलीकडे फडणवीसांच्या खास मर्जीतले आमदार म्हणून राजेंद्र राऊतांची राज्यात ओळख, पण त्यांना बार्शीसह गावागावात कुणी raja raut तर कुणी राजाभाऊ म्हणून प्रेमानं आवाज देतं. एक काळ होता कहो दिल से सोपल फिरसे हा एकच नारा बार्शीत गाजताना दिसायचा, पण राजेंद्र राऊत नावाचा झंझावात आला आणि दिग्गज दिलीप सोपलांसमोर तगडा स्पर्धक निर्माण झाला. कहो दिल से सोपल फिरसेच्या घोषणा होताच आया है राजा हे गाणं वाजताना दिसू लागलं. दिग्गज दिलीप सोपलांना भिडणारा नेता म्हणून राजा राऊतांची ओळख निर्माण झाली. दोघांनीही वेगवेगळ्या चिन्हावर निवडणुका लढवल्या. आता येत्या विधानसभेत अटीतटीचा सामना रंगणार हे निश्चित मानलं जात होतं, पण धडाकेबाज राजेंद्र राऊतांच्या चेहऱ्यावर गेल्या काही दिवसात चिंता दिसत होती. त्यातूनच त्यांची पावलं आपोआप अंतरवाली सराटीकडे वळू लागली. मग राजेंद्र राऊतांनी सरकारकडे मनोज जरांगेंची मागणी पोहोचवणं, सरकारची भूमिका जरांगेंकडे मांडणं ही प्रक्रिया सुरू झाली. त्यातूनच राजेंद्र राऊत आणि मनोज जरांगेंमध्ये वादाची ठिणगी पडली. राजेंद्र राऊतांची तुकडे पाडण्याची भाषा, जरांगेंचा फडणवीसांकडून सुपारी घेतल्याचा आरोप यामुळं हा वाद अधिकच पेटला. पण एरवी आपला मतदारसंघ बरा आणि आपण बरं अशी भूमिका घेणाऱ्या राजेंद्र राऊतांनी जरांगे पाटलांना शिंगावर का घेतलंय असा प्रश्न अनेकांना पडला. त्याचं उत्तर तुम्हाला लोकसभा निवडणुकीच्या निकालात दिसेल. मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळे राज्यातील काही मतदारसंघात मराठा फॅक्टर निर्णायक ठरला. हाच फॅक्टर लोकसभेला महायुतीच्या उमेदवारांना त्रासदायक ठरला होता. आता राजेंद्र राऊतांचा बार्शी मतदारसंघ धाराशिव लोकसभेत येतो. इथंच महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकरांना तब्बल चोपन्न हजारांचं लीड आहे. इथं राजेंद्र राऊत आमदार असूनही अजित पवार गटाच्या अर्चना पाटील प्रचंड पिछाडीवर होत्या. एक प्रकारे विधानसभेला काय घडू शकतं याची झलकच लोकसभेला दिसून आली. त्यामुळे प्रचंड चाणाक्ष असणाऱ्या राजेंद्र राऊतांनी मनोज जरांगेंची भेट घेत आधीपासूनच डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न सुरू केला. एकोणीसशे नव्याण्णव पासूनच्या विधानसभा निवडणुका पाहिल्या तर dilip sopal आणि राजेंद्र राऊतांमध्येच सामना रंगल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्यांच्या विजयातलं अंतरही अवघ्या दोन चार हजार मतांचंच असतं. राऊतांच्याच भाषेत सांगायचं झालं तर सोपलांसोबतची छन्नाछन्नी नवी नव्हती, पण राजेंद्र राऊत भाजपच्या कळपात असल्यानं मराठा फॅक्टरमुळे मोठी अडचण निर्माण झाली. जरांगेंच्या भेटीनंतर वातावरण निवळण्याऐवजी फासे उलटे पडले आणि राऊतांचा जरांगेंसोबतचा सामना रंगला. आधीच अटीतटीच्या लढतीचा इतिहास असताना हक्काची मराठा मतं गेली तर राऊतांना मोठा फटका बसण्याची भीती होती अशी चर्चा आहे.
त्यामुळे जरांगे सोबतच्या वादानंतर त्यांनी विधानसभा अध्यक्षांकडे मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन घेण्याची मागणी केली. मराठा मतं सोबत राहावीत यासाठी मराठा महासंघात काम करत असतानाची पार्श्वभूमी सांगत राजा राऊतांनी आपण मराठा समाजासाठी फार आधीपासून काम करत असल्याचं दाखवून दिलं. एवढंच काय, आम्ही स्वराज्यासाठी रक्त सांडल्याचा इतिहासही सांगावा लागला. आता निवडणुकीच्या आधीच सुरू असलेला हा संघर्ष पाहता एकमेकांविरोधात सभा रंगतील, आरोप प्रत्यारोपही होतील. मात्र या कठीण परिस्थितीतही राजा राऊतांनी बाजी मारली तर यापुढच्या काळात राऊतांपुढे मोठा स्पर्धक दिसणार नाही. आया हे राजा या गाण्याचा आवाजही वाढलेला दिसेल. पण हरले तर बार्शीतला राजा नावातला दरारा कमी झालेला दिसेल. म्हणूनच राजेंद्र राऊतांनी अस्तित्वासाठी थेट मनोज जरांगे पाटलांनाच आव्हान दिल्याची चर्चा रंगली आहे. या व्हिडिओ तिथेच थांबूयात. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. राजेंद्र राऊत येत्या विधानसभा निवडणुकीत बाजी मारतील की नाही याबाबत तुमचं काय मत आहे तेही आम्हाला कमेंटमधून कळवा. ताज्या घडामोडींसाठी मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.